एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. अण्णांच्या उपोषणाला राळेगणवासीय देत आहेत आंदोलनाची साथ. राळेगणसिद्धीतील तरुणांचे मोबाईल टॉवरवर चढून अनोखे आंदोलन. आंदोलनकर्त्या महिला व ग्रामस्थांना पारनेर पोलिसांनी केली अटक. Bureau chief Uttam Gholap, Shivner prime, Parner.
आज अण्णांच्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. सरकारकडून कुठलीही हालचाल होत नाही. आम्हाला राळेगण सिद्धीकरांना हा संशय आहे का या सरकारचा अण्णांना मारण्याचा कट आहे, तो आम्ही कधीच यशस्वी होऊन देणार नाही. उद्या अख्ख्या तालुक्यामध्ये सर्व हायवेला चक्काजाम आंदोलन राहील, रस्ता रोको राहील. आता या आंदोलनाला वेगळं रूप मिळालेलं आहे आणि जर सोमवारपर्यंत सरकारकडून कुठलीही हालचाल झाली नाही तर राळेगण सिद्धी परिवार पूर्व आत्मदहन करणार आहे. याची सुरुवात माझ्यापासून केली जाईल आणि जर संपूर्ण गाव पेटलं तर मला वाटतं या सरकारला जाग आली तर येईल, परंतु आता आम्ही मागण्या मंजूर केल्याशिवाय अण्णांचं उपोषण सोडणार नाही आणि आमचंही आंदोलन थांबणार नाही.
जल्द से जल्द मोदी ने हमारी मांग पूरी करनी होगी, नहीं तो हमारा बलिदान हम देने के लिए तैयार हैं.
आणि आता आता आणि या आंदोलनातून जर काही विपरीत झालं तर याला आमच्या परिवारातील एकाही माणसाला किंवा नागरिकाला जर काही त्याचं बरं वाईट झालं याची सरकार जबाबदारी राहील. आणि हे जर सरकार इतकं निष्ठुर असेल तर या इतकं नालायक सरकार अजूनपर्यंत या देशात आलं नव्हतं. याचा आम्ही.